हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला कोबी आणि बटाट्यापासून खूप भन्नाट असा एक पदार्थ दाखवणार आहे. कदाचित यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल. करायला खूप सोपी आहे, टिफिनसाठी सुद्धा तुम्ही सहज करू शकता. तर बघा, इथे आपल्याला कोबीची पानं घ्यायची आहेत. तुम्ही डायरेक्ट कोबी चिरून घेतलात तरी चालेल, पण मी अशा पद्धतीने पानं काढून घेत असते, कारण असा घेतला ना कोबी की तो भरपूर दिवस तसाच छान टिकून राहतो. जो शिल्लक राहिलेला कोबी आहे ना तो अजिबात सुकत नाही, काळा पडत नाही. जर आपण कट करून घेतला तर शक्यतो तो सुकला जातो खूप लवकर, त्यामुळे अशा पद्धतीने पानं काढून घ्यायची. ही एक छोटीशी मी तुम्हाला टीप दिली असं समजा. तर बघा, आता इथे मी ही पानं धुवून घेणार आहे स्वच्छ. सगळी पानं बघा धुवून घेतलेली आहेत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ही पानं तुम्हाला कट करून घ्यायची आहेत. आता जर तुम्ही अखंड कोबी तसाच चिरत असाल तर आपण नेहमी जसा कोबी चिरतो ना उभा पातळ तसाच कट करायचा, फक्त खूप लांब लांब नाही पाहिजे ना आपल्याला, थोडा बारीकच हवा हा. तर बघा, या पद्धतीने मी हा संपूर्ण कोबी कट करून घेणार आहे. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करा. त्याचबरोबर जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओ कोणत्याही क्षणी थोडा जरी आवडला तर लाईक करायला मात्र विसरू नका. बघा, अशा पद्धतीने मी इथे छान असा कोबी कट करून घेतलेला आहे. आता इथे मी एक बटाटा घेतला आहे, मोठा बटाटा आहे, उकडलेला आहे हा बटाटा, आणि ह्याच्या मी थोड्या मोठ्याच फोडी अशा करून घेणार आहे. खूप लहानही फोडी करणार नाही आहे. अर्थात तुम्हाला जशा आवडत असतील तशा पद्धतीने तुम्ही याच्या फोडी करून घेऊ शकता. आता ही भाजी मी 3 ते 4 जणांसाठी करते, त्यामुळे बघा एवढा कोबी आणि एक बटाटा घेतला, याची भाजी भरपूर होते. तरी तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये करायचे त्यानुसार तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. तर बघा, इथे आपला संपूर्ण बटाटासुद्धा कट करून झालेला आहे अशा पद्धतीने. जास्त वेळ न घालवता लगेचच आपण झटपट फोडणी तयार करून घेऊया. तर बघा, इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी. कढई गरम झाल्यानंतर ना आपल्याला यामध्ये तेल घालून घ्यायचे. इथे मी 1.5 चमचा इतपत तेलाचा वापर केलेला आहे. तेल छान गरम होऊन द्यायचं. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. बघा, मोहरी छान तडतडून द्यायची, नाहीतर मग ती दाताखाली आल्यावरती चांगली लागणार नाही. मोहरी छान तडतडली की त्यानंतरच यामध्ये जिरं घालायचे. जिरंसुद्धा बघा छान फुललेलं आहे. आता आपण यामध्ये लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही लसूण ठेचून घेतलात तरी चालेल किंवा अशा पद्धतीने कट करून घेतलात तरीसुद्धा चालणार आहे. आता लसूण तेलावरती एक अर्धा मिनटं फक्त मी परतवून घेतला. त्यानंतरनं यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा उभा कट करून घेतला आहे, तो घालून घेतला. उभा कट करून घेतल्यानंतर बघा मध्ये एक कट दिला होता मी त्याला.
कांदासुद्धा खूप लांब लांब कापलेला नाही आहे म्हणजेच. आणि आता अद्रक घातले मी, अद्रकसुद्धा परतवून घेऊया. अद्रक डायरेक्ट तेलात घालायचं नाही, नाहीतर मग ते कडक होतं, त्यामुळे शक्यतो कांदा किंवा दुसरा कोणता पदार्थ घातला की मग अद्रक घालायचं. अद्रक आणि कांदा ट्रान्सपरंट झाल्यानंतर टोमॅटोसुद्धा मी परतवून घेतला आहे. आता काही बेसिक मसाले घालूया. लाल तिखट, बेडगी मिरची पावडर, हळद, धना पावडर, गरम मसाला, थोडंसं हिंग आणि पावभाजी मसाला. तुम्ही पावभाजी मसाल्याऐवजी किचन किंग मसाला वापरलात किंवा कोणताही इतर भाज्यांचा मसाला वापरलात तरीसुद्धा चालणार आहे. आता हे मसाले तेलावरती आपण फक्त अर्धा ते 1 मिनटं परतवून घेऊया, म्हणजे त्याचा जो फ्लेवर आहे तो छान असा येतो. तर बघा इथे मसाले मी थोडा वेळ परतवून घेतले. आता कट करून घेतलेला कोबी आणि बटाटा यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठसुद्धा आपण या स्टेजला यामध्ये घालून घेऊया. बघा कोबी शिजल्यानंतर थोडा कमी होणार, त्यामुळे मीठ घालताना थोडं बेतात घाला. माझ्या व्हिडिओमध्ये मी बऱ्यापैकी डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून तुमची कोणतीही रेसिपी फसू नये आणि जशी माझी झाली होती सेम तशीच तुमचीही रेसिपी व्हावी म्हणून. त्यामुळे जर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि अजूनही लाईक केलं नसेल, व्हिडिओ थोडा जरी आवडला तर नक्कीच लाईकसुद्धा करा. इथे बघा मी संपूर्ण भाजी छान परतवून घेतली. त्यानंतर झाकण ठेवायचे, झाकणावरती पाणी ठेवायचे कारण कोबी शिजायचा आहे आपला. तर मी इथे झाकणावरती पाणी ठेवलेलं आहे बघा आणि 1-2 मिनटं छान अशी वाफ काढून घेतली. त्यानंतर आता आपण झाकण काढून पाहूया. बघा इथे झाकण काढून आता चेक करूया आपण कोबी शिजला आहे का. आधी मी संपूर्ण भाजी व्यवस्थित अशी हलवून घेते, म्हणजे भाजी खाली लागणार नाही. आणि कोबीसुद्धा थोडा कच्चा वाटतोय मला. कधीही कोबीची किंवा फ्लावरची भाजी करताना ना कोबी किंवा फ्लावर अगदी 100% शिजवायचा नाही, एक 95% 90% असाच शिजवायचा, म्हणजे तो खायला छान लागतो. पुन्हा मी झाकण ठेवलं आणि 2 मिनिटांसाठी छान अशी वाफ काढून घेतलेली आहे पहा. आता कोबीसुद्धा आपला अगदी व्यवस्थित शिजला गेला आहे आणि बटाटासुद्धा मस्त ऑलरेडी शिजलेलाच होता, पण छान परतवूनसुद्धा झालेला आहे. त्यामुळे नक्कीच एकदा ही भाजी करून पहा, तुम्हा सगळ्यांनाच आवडेल. जे कोबी खात नाहीत ना ते सुद्धा आवडीने खातील, बटाट्यामुळे तरी खातीलच खातील. आणि अशा मसाल्यातली केलेली कोबी आहे ना खरंच खूप छान होते, त्यामुळे नक्कीच एकदा तुम्ही ट्राय करू शकता. टिफिनसाठी उत्तम आहे आणि 3 जणांसाठी आरामात पुरेल इतकी ही भाजी तयार झालेली आहे. आता वरतून भरपूर अशी आपण कोथिंबीर घालून घेऊया बघा आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊया. कोथिंबीर घातल्यानंतर गॅस बंद केलेला आहे आणि ही भाजी पुन्हा एकदा मिक्स करून घेते. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. नवीन असाल जाता जाता सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि ही चमचमीत भाजी तुम्हाला कशी वाटली, करून पाहणार का ते सुद्धा कमेंट करून कळवा. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत. बाय.